कर्मचारी खातेधारकांसाठी खुशखबर, पेन्शनमध्ये अधिक रक्कम मिळेल. तर पाहूया किती रक्कम मिळेल. तर EPFO पगार मर्यादा किती वाढू शकते हे जाणून घेऊया. ज्यांचे मूळ वेतन 15,000 किंवा त्यापेक्षा कमी आहे तेच कर्मचारी EPF आणि EPS चे लाभ घेण्यास पात्र आहेत. कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% EPF मध्ये योगदान देतात. आता नियोक्त्याच्या 12% योगदानापैकी 8.33% EPS pension योजनामध्ये जाते. याची कमाल मर्यादा 1250 आहे. तसेच सरकार ही वेतन मर्यादा 15,000 वरून 21,000 करण्यावर विचार करत आहे. यावर करार झाल्यास लाखो कर्मचारी EPF आणि EPSच्या कक्षेत येतील. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांचा पगार 15,000 ते 21,000 दरम्यान आहे त्यांनाही पेन्शन योजनेचा लाभ घेता येईल. सध्या नियोक्ता EPS मध्ये जास्तीत जास्त 1250 चे योगदान देतो. मर्यादा वाढवल्यानंतर हे योगदान 1749 पर्यंत जाऊ शकते. यामुळे निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनात वाढ होणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांचा पगार 15,000 पेक्षा जास्त आहे परंतु कपात मर्यादित आहे त्यांना त्यांच्या पगारावर आधारित संपूर्ण योगदान द्यावे लागेल. त्यामुळे त्यांच्या EPF खात्यात अधिक पैसे जमा होतील. पगार 15,000 पेक्षा जास्त असल्यास लाभ मिळू शकत नव्हता. 21,000 पर्यंत पगार असलेले कर्मचारी देखील पेन्शन योजनेत सामील होऊ शकतात. Thank you.